नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी काहीतरी आपल्याला चटपटीत असं खावंसं वाटतं आणि आज मी एक असंच एक चटपटीत पदार्थ जे की गुजराती पदार्थ आहे आणि त्याचं नाव आहे खांडवी, जे की करायला एकदम सोपी आहे आणि खायला तर एकदम मस्तच लागते व हे कमी तेलात पण होते. मग चला रेसिपीला सुरुवात करू. आता इथं मी डायरेक्ट कढईमध्येच 1 वाटी हे बेसन घेतलेलं आहे. आता ज्या वाटीनं आपण बेसन घेतो त्याच वाटीनं आपल्याला इथं पाणी पण घालायचं आहे. मग इथं मी चवीनुसार मीठ घालतीये. आता मीठ घालणं झाल्यावर इथं थोडीशी मी हळद पण घालणार आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट थोडीशी किंचित अशी मी घातलेली आहे. आणि एक सिक्रेट म्हणलं तर थोडंसं ह्याच्यात 1 टीस्पून एवढं मी मैदा घातलेली आहे. आता ज्या वाटीनं आपण बेसन मोजून घेतलेलं आहे त्या वाटीनंच मी इथं 3 वाटी एवढं पाणी मोजूनच ह्याच्यामध्ये घालत आहे. आणि आता हे मिश्रण आपल्याला एक समान असं फिरवायचं आहे. आता इथं बघा, हे रवीच्या साहाय्यानं मी इथं मी हे सगळं मिश्रण एकजीव असं फिरवत आहे. आता 5 मिनिटांनं मी असंच कंटिन्यू फिरवत राहिल्यानंतर इथं मिश्रण सगळं एकजीव झालेलं आहे. कुठे पण फोडत आलेले नाही, तर गाठी बांधलेले नाही, तर पूर्ण सैल सैल असं हे झालेलं आहे. आता असं झाल्यानंतर मी इथं गॅस चालू करते. आता गॅस हे बारीक गॅसवर कढई आपल्याला हे ठेवायचं आहे आणि बारीक फ्लेमवरच हे मिश्रण सगळं आपल्याला ढवळत राहायचं आहे. इथं बघा, जसं जसं कढई तापत जाते, बेसन गरम होत जाते, तसं तसं ह्याचे गाठी हळूहळू बांधायला चालू होत आहे. तर मग आपल्याला फक्त ह्याचे गाठी फोडतच ह्याला गोल गोल असं फिरवतच राहायचं आहे आणि आधेमध्ये अजिबात थांबायचं नाही. आता इथं बघा तुम्ही, हळूहळू आता हे पूर्ण घट्ट होत चाललेलं आहे आणि हे बेसन गाठी पण बांधत आहे. तसंच ह्या चमच्याच्या साहाय्याने मी सगळे गाठी हे फोडतच आहे. आता ज्या दिशेने आपण चमचा फिरवत आहे त्या दिशेनेच कंटिन्यू असं आपल्याला हे फिरवत राहायचं आहे. आता झालं, हे आता बॅटर तयार होतच आहे. आणखीन 2 मिनिटं मी याला असंच फिरवणार आहे आणि हे हळूहळू शिजत पण आहे. आता असंच कंटिन्यू आणि 2 मिनटं फिरवणं झाल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता, हे खांडवीचं बॅटर पूर्ण हे तयार झालेलं आहे. बेसन ह्या स्टेजपर्यंत पूर्ण हे शिजलेलं आहे आणि गाठी कुठं पण झालेले नाहीत. असं कंटिन्यू एक समान फिरवत राहिल्यानं गाठी बांधले जात नाहीत आणि एकदम सॉफ्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. आता इथं आता बघा, तुम्ही इथं बघू पण शकता, हे असं सैल सैल असं इथंपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता एवढं शिजणं झाल्यावर मी इथं गॅस हे बंद करणार आहे आणि गॅस बंद केल्यानंतर इथं मी एक मोठं ताट असं घेतलेले आहे.
आता हे ताट मी पालथं मारणार आहे आणि पालथं ताटवर आता इथं तेल वगैरे मी काहीही लावलेलं नाही ताटाला. आता अशा अवस्थेतच मी हे गरम गरम असलेलं बेसन ह्या ताटावर मी घालत आहे आणि स्पॅच्युलाच्या साहाय्यानं मी हे हळूहळू पसरवत आहे. तर तुम्हाला पण असंच करायचं आहे. थोडं थोडं सारण ताटावर घालायचं आणि हळू आणि सावकाशपणे हे सगळीकडे आपल्याला फिरवत राहायचं आहे. जिथं आपल्याला बॅटर कमी आहे असं वाटत आहे तिथं आणि थोडंसं बॅटर घालायचं ताटावर आणि परत हे फिरवत राहायचं आहे. असं करत करत मी हे एक ताट कंप्लीट केलेलं आहे. आता सगळीकडेच नीट व्यवस्थित असं बेसन लागेल असं मी ताट गोल गोल फिरवत आहे आणि सगळीकडं नीट बेसन लावत आहे. आता तुम्ही इथं बघा, मी जिथं बेसन नाही आहे ताटाला तिथं परत थोडंसं कढईमधून बेसन घेत आहे आणि ताटाला हे लावत आहे. आता एकसारखं आणि एक समान सगळीकडेच हे लावणं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पातळ आणि एकसारखं सगळीकडे लागलेलं आहे. आता असं करतच मी हे दुसऱ्या ताटाचं पण सगळीकडे बेसन लावून घेणार आहे. संध्याकाळच्या भुकेसाठी पोरांना नक्की हे खांडवी तुम्ही करून द्या, त्यांना नक्कीच आवडेल. आणि हे कमी तेलामध्ये पण होते. तर मग काय, आता हे दुसरं ताट पण माझं इथं तयार झालेलं आहे. आता सगळीकडे मी व्यवस्थित असं लावलेलं आहे आणि असंच करत आता हे मी 10 मिनिटासाठी थंड व्हायला मी बाजूला ठेवणार आहे. आता इथं एक पळी तेलामध्ये मी जिरे मोहरे घातलेले आहेत आणि ते तडतडले आणि त्याचा कलर बदलला की त्याच्यामध्ये मी लांब लांब हिरवी मिरची हे कट करून ठेवलेली आहे ते मी घालणार आहे. आता जिरे मोहरी हे लाल झालेली आहेत. आता त्याच्यामध्ये 4-5 असंच हिरवी मिरची मी उभ्या कट करून घेतलेल्या आहेत ते घातले आणि त्याच्यानंतर मी इथं कढीपाला घालून हे सगळं फिरवत आहे. हे आता खांडवीला लागणारी ही फोळणी आहे. आता बघा तुम्ही, हे फोळणी आपल्याला त्यातला कढीपाला कडक होईपर्यंत असंच फिरवत राहायचं आहे आणि 2 मिनिटातच बघा ह्याचा कढीपाला कडक झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. मग काय, आता 10 मिनिटं झालेली आहेत आणि हे पूर्ण थंड पण झालेली आहे. आता इथं मी ह्याचं काप तयार करते. आता एकसारखे आणि समान असं आपल्याला ह्याचे काप तयार करायचे आहेत. आता मी उभ्या रेषेमध्ये हे एक समान कापून घेतलेली आहे आणि हळू आणि हलक्या हातानं आपल्याला ह्याचा रोल करायचा आहे. आता सुरुवातीचे काठा थोडं काढायला कठीण असतात पण लगेच निघतात. आणि बघा एकदम हलक्या हातानं आणि सावकाशपणे आपल्याला हे एक एक करत असं रोल हे करून काढायचं आहे. आता पहिला रोल झालं, आता हे दुसरं पण रोल मी असंच एकदम हलक्या हातानं आणि सावकाश असं काढत आहे. जास्त काही गडबड करू नका आणि एकदम सावकाश काढा. आणि ह्याच्यात खास म्हणलं तर आपण कोणीही सांगणार नाही की ह्याच्यामध्ये थोडं मैदा पण घाला म्हणून, पण मी सांगते. त्याच्यामुळं थोडंसं मैदा ह्याच्यामध्ये घातल्यानं हे अजिबात तुटणार नाही. आणि कोण नवीन असेल हे खांडवी करणार फर्स्ट टाईम त्यांना पण हे इझी येऊन जाईल. मग त्याच्यासाठी बघा माझ्या पद्धतीने एकदा करून तर बघा. आता असं करत करत मी तिन्ही प्लेटवरचे खांडवी हे एका प्लेटमध्ये काढून ठेवलेली आहे. आता बघा, आता माझे तिन्ही प्लेटचे खांडवी हे काढून झालेली आहेत. आता ह्या प्लेटमध्ये मी सगळे खांडवी हे काढून ठेवलेली आहे. आता वेळ आहे ह्याच्यावर जे फोळणी आपण करून ठेवलेली होती ते घालायची. आता हळू आणि सावकाश सगळ्याच खांडवीवर लागेल, पसरेल असं आपल्याला हे फोळणी पसरून घ्यायची आहे. आणि इथं बघा, मी तेच करत आहे. खांडवीवर सगळीकडे फोळणी पसरवले, थोडी कोथिंबीर शिंपडले आणि इथं मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे. आता ह्या सॉससोबत तर एकदम मस्तच लागते. अशा प्रकारे माझी ही खांडवी पूर्ण तयार झालेली आहे. तर बघा, सॉसमध्ये डीप करा आणि खाऊन बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. एन्जॉय.